आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयात राष्ट्रीय परिषद आदर्श तंत्रज्ञान व संशोधन संमेलन 2025 यशस्वीपणे संपन्न. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्गदर्शनाखाली Adarsh Institute of Technology and Research सेंटरच्या पॉलिटेक्निकच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि दूरसंचार विभागाने राष्ट्रीय स्तरावर आदर्श तंत्रज्ञान व संशोधन संमेलन 2025 यशस्वीपणे आयोजित केले. या परिषदेमार्फत शैक्षणिक संशोधन, नवकल्पना आणि सहकार्याचा नवसुरुवात करण्याचा मानस अधोरेखित करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन एस. एस. घाटगे यांनी केले असून समन्वयक म्हणून बी. डी. शेळके व व्ही. बी. बनसोडे यांची मोलाची कामगिरी दिसून आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी. एन. साळुंखे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक ए. ए. मुल्ला व प्राध्यापक जी. एस. चौधरी यांनी उपस्थिती दर्शवली. इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार क्षेत्रातील प्रगती तसेच संशोधन व नवकल्पना याविषयी मार्गदर्शन प्रदान केले. संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात एस. एस. घाटगे यांनी विज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानातील नवप्रवृत्ती या संकल्पनेच्या आधारे मान्यवर पाहुणे व सहभागी विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत केले. प्राचार्य डॉक्टर पी. एस. पाटील यांनी परिषदेमधील शैक्षणिक ज्ञानवृद्धीचे महत्त्व देखील अधोरेखित केले आणि आयोजक समितीच्या अथक प्रयत्नांचे कौतुकही केले. या परिषदेला एकूण 82 संशोधन निबंध प्राप्त झाले असून महाराष्ट्रातील विविध महाविद्यालयातील 410 विद्यार्थी यात सक्रिय सहभागाने आपल्या संशोधन क्षितिजाचा विस्तार केला. कार्यक्रमाच्या समारोपकाळी शैक्षणिक समन्वयक ए. बी. साळुंखे यांनी सर्व स्टाफ सदस्य व विभागीय समन्वयकांचे आभार मानले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी. टी. पाटील, संचालिका पूजा पाटील व आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांनी या परिषदेला शुभेच्छा दिल्या. प्राचार्य डॉक्टर पी. एस. पाटील व रजिस्ट्रार ए. डी. चव्हाण यांच्या मोलाच्या सहकार्याने ही परिषद उत्तम पद्धतीने पार पडली. ही राष्ट्रीय परिषद नवीन संशोधन, नवकल्पना व शैक्षणिक सहकार्याला चालना देण्याचे ठोस पाऊल असल्याचे सिद्ध झाली असून भविष्यातील प्रयत्नांसाठी एक नवीन मापदंड प्रस्थापित करणारी ठरली.